राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही तुम्हाला मी असं मनातलं एकदा सांगितलं होतं की बाबा फोन माझ्या कशा स्वरूपाचा आहे, त्यात काय होतं आहे, जग कसं आहे. तुम्ही त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. म्हणलं अजून काही गोष्टी सांगायला काहीच हरकत नाही. काय होतं, माहिती होतं आणि माणूस सावध होतो किंवा पुढं आपल्याला जीवन जगत असताना कुठल्या अवलाद समोर कुठल्या नात्याच्या रूपाने हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात सदैव सतर्क आणि सुरक्षित राहायचा प्रयत्न करा सगळ्यांनीच. असाच एक फोन आलता. तो फोन एका बापाचा होता ज्याच्या मुलीचं तीन महिन्यापूर्वी लग्न झालं आहे फक्त, आणि नातेवाईकामधूनच पाहिली, पण दूरचे नातेवाईक बुवा, कुठल्या लग्न कार्यात किंवा कोण मैतीला असेल तर सगळे एकत्र येतात, त्याप्रमाणे आपली वरवरची ओळख. तो जो नातेवाईक आहे त्या मुलगी जिथं दिली होती तिचा सासरा, त्याचा सं संदर्भातला विषय हा. एक पोरगी होती, लग्न करून गेली, एक पोरगा होता, चांगल्या प्रकारचा I T engineer त्यांनी बनवला आहे. तो I T म्हणजे कंपनीत कामाला आहे. पाच सहा जणांच्या एकत्रित ग्रुपमध्ये तो तिथं राहतो. तीन महिन्यातच काय लगेच नवरी कोण पाठवीत नाही. होतंय काय, घरात तीन माणसं फक्त, सुनबाई, सासरा आणि सासू. सासूचं अजिबात चलत नाही सासऱ्या पुढं, सगळा करता धरता मेन माणूस सासरा. पण माणूस कमी नाही, माणूस सामाजिक प्रतिष्ठा असल्या ती काही येडं नाही. तो सुद्धा सेवानिवृत्त एखाद्या विशिष्ट चांगल्या मोठ्या पदावून आलेला. यांच्या मुलीचा विषय असा आहे, हिचा I Q कमी आहे थोडा. I Q कळतो ना तुम्हाला? I Q म्हणजे काय, एक चंचलपणा, सावधपणा किंवा एक त्याला मतिमंद नाही म्हणतात, पण एक पाच टक्के थोडी बोळसाट आपण म्हणून त्याला बोळसाट, अशा प्रकारे एखादी गोष्ट पाच मिनिटं लेट क्लिक होणार किंवा काय नाही. संपूर्णपणे आईबापांनी बावानी तळ हातातल्या फोडाप्रमाणे जपलेली पोरगी दिली बा, सगळे चांगलं होतं. लग्न झालं, यांचं संसार चालू झाला, महिनाभर गडी राहिला इथं, गेला तिकडं परत. आता काय होतंय, आठवड्याला पंधरा दिवसाला तो येतो घरी बायकोकडं. तो जो सासरा आहे ना, याची वागण्याची पद्धत बदलली थोडी, कोणाच्या देणे म्हणे नव्हतं. पांढरा पेशा माणूस हा काय करतो, त्या सुनाला नाव ठेवलं गुड्डी, गुड्डी गुड्डी गुड्डी, चहा पाणी आणि आमकान तमकान गोड बोलायचा. त्या सासूला सारखं हिवरून बोलायचा, खवळून बोलायचा, हिला काय कळत नाही, तुला झोपायचं झोप तू, कपडे धुवायच्यात ना संध्याकाळी धुतो निवांत, तू झोप. सगळं त्या सुनाच्या मान्यावर, त्या सुनाला जीव लावणार. त्यांना सुरुवातीला वाटलं <coughs> आयला बरं आहे बाबा, चांगलं आहे, बापाची जी माया आहे ती पुढं सासरा देतो, ही चांगली गोष्ट आहे, मग त्यात काय विषय नाही. पण तो बाप नाही देणार ठेवा.
त्यांनी काय केलं की सगळं बाहेर कुठे गेला की फळंच आण, चॉकलेटच आण, तुला आवडते, नवीन आहे लेकरू, तर रोळायला टाईम लागतो, खा. लय गोड बोलायचा, लय गोड बोलायचा. आणि एक दिवस असंच ती बायको गेलेली त्याची, ती म्हातारी गेलेली शेजारणीकडं. शिला म्हणलं मला पोहे खायच्यात, पोहे करते का आपल्याला, तुला पण कर, मला दोघाला कर. तिने टाकलं पोहे भिजायला किचनमध्ये आणि कांदा लसूण चिरायला घेतला. शनी लगेच एक चॉकलेट काढली, तिच्या मागून गेला आणि तिच्या गालाचं चुंबन घेतलं सुनाच्या बरं का, आणि ती चॉकलेट आणि ती तिला दिलं, गुड्डी धर तुला चॉकलेट, माझं सोनं माझं लाडू. हा प्रकार त्यांनी दोनदा केला. दोन वेळा तिच्या पोरीच्या गालाचं चुंबन घेतलं. पोरीचं वय साडे अठरा, म्हणजे अठरा पूर्ण झाले की त्यांनी लग्न केलं होतं. आता कसं आहे माहिती आहे का, ही पोरगी अत्यंत चांगली, हिला त्याच्यातलं म्हणजे नवऱ्याबरोबर शारीरिक संबंध करते ती, त्याबद्दल ते तर वाद नाही, पण ती आवडल्यासारखी झाली. तिला त्या गोष्टीचा प्रचंड राग आला की बाबा मुका घ्यायचं काय कारण आहे. त्या सासऱ्याला माझं सांगणं आहे, याचा त्या सुनाचा मुका घेऊस तवर तू खरजूला कुत्रं बघ एखादं रस्त्यावर चालणार, हा, आणि ती तोंडा बिंडाचा मुका घेऊ नको, खाली मागून डोंगराचा मुका घे त्या कुत्रीच्या. काय अवलाद आहे. आणि समाजात ही लोक ल पांढर पेशावानी उद्घाटन समारंभाला ह्याच्या वाढदिवसाला चप्पल गाणीत भरून ठोकली पाहिजे अशी गा डंगरी इथे. काय करावं या लोकांना. म्हणजे साधारण तुम्हाला सांगतो ही जग आणि कसं चाललंय बघा तुम्ही, वासनांद इतकं हा ह्याचं लय तराट होते ना, तर तिथं उकाळत्या तेलात घाल घाल बाबा. काय लोक आहेत बा. ह्या मुलीने काय केलं, हा विषय दोनदा केल्यावर घरी फोन केला, घरी फोन आईला केला, आईला असा असा विषय सांगितला. शहाण्या माणसाला त्या परिस्थितीचं गांभीर्य लगेच कळतं. नवरा बायको विचार झाला, संध्याकाळ त्यांनी लावला मला फोन. म्हणलं त्यांना आता बघ प्रत्येक गोष्टीला उपाय आयडिया असते त्यांना ठेवा. म्हणलं पहिली गोष्ट त्या म्हातारा डायरेक्ट ऑफिस घेऊ नका, केस करू नका, काय नका काय नका. हा मरणाऱ्या मारणार मरणाऱ्या फासादाऱ्या माणसासुद्धा एक संधी दिली जाते की बाबा तुझं काय म्हणणं आहे का, याच्यावर लगेच ॲक्शन नको. मी त्याला उपायच सांगितला. आता पोरगी घरी आणलेली, घेऊन आला घरी दुसऱ्या दिवशी. म्हणलं रिस्क फॅक्टरमध्ये पोरगी ही आवला एखाद्या दिवशी तिचं आत अत्याचार करायला बसली या, त्यांना ठेवा. आणि मग म्हणेन माझं चुकलं, पाया पडेन, दुनिया करीन, काही करीन, पोरगी पाठवू नका. नवरदेवाशी बोलायचं. चार गाबडे घेऊन झोपण्यापेक्षा घेणे झोपण्यापेक्षा पैसे जाऊन ते पैशाला झिरो किंमत आहे, तुम्ही सगळे कमावता, मरणाचे पैसे होईल लोक इथे. दोन दोन कार आहे त्यांच्या घरी, काय जाळ करायचा का त्याचा. चार गाबडे घेऊन त्या रूमवर राहण्यापेक्षा स्वतंत्र वन बी एच के घे, चांगल्या एरियात घे.
आणि स्वतंत्र आपली बायको घेऊन जा, चार महिन्याचा असतो काय फरक पडत नाही, ते तिथं पाहिजे बायको. हां, दुसरी गोष्ट, रोज संध्याकाळी पंधरा मिनटं का व्हायना ह्या आईबापांनी त्या पोरीला फोन करायचा, आज कसं आहे काय, काही जर विषय काढला तर ती पोरगी रोजच्या रोज टचमध्ये राहा, हे पण सांगितलं आहे. प्रत्येक वेळीस बाईच वाईट वाईट असं नसतं, दुनिया लय वाईट आहे तुम्हाला सांगतो, वेगवेगळ्या प्रकारची लोकं ह्याच्यामध्ये. हां, आणि माणूस आपलं लेकरू देताना सर्वसाधारण बाह्य परिस्थिती बरेच वेळ बघतो, कोण कोणाच्या मेंदूत डोकावून बघतो का हो? नाही बघत. हां, त्याच्यामुळं असल्या अवलादीसुद्धा महाराष्ट्रात आहे, याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तिच्या संपर्कात राहायचं, ही दोघंच सासऱ्याकडे काही हिला पाठवायची नाही बाबा, ह्या घरी नकोच. नवरदेवाला समजून सांगायचं, तुझा बापा असा आहे, ही सुद्धा नवरदेवाला लगेच सांगू नका म्हटलं. काय होतं, त्या त्यांनी त्याला पंचवीस वर्ष सांभाळलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं, एक आ प्रेम असतं आईबापाविषयी, एकुलतं एकच आहे. त्याला पचतंय नाही पचतंय, त्याची बौद्धिक क्षमता किती आहे काय, तो डायरेक्ट काडीमोड घटस्फोट ह्या गोष्टी काय चांगल्या नाहीत. शक्य होत नाही एवढं जोडायचा प्रयत्न करता, तोडायचा नाही. हा, एक वेळ त्याला माफ करा आणि तिकडंच पाठवावं असा विषय त्याला सांगितला आहे. पण ह्या जो वासनांध सासरा आहे, त्या वासनांध सासरा सुधारला तर ठीक आहे, नाही तर भविष्यात त्याच्यावर कायदेशीर कारवाई, हा मग सुट्टी नाही असा आहे. एकदा माफ. आता ही सगळी थांबल्यात, स्टॉप झाल्यात एवढ्यापुरतं. हां, कारण कसं आहे, आबरूचा पंचनामा आहे, यो लय पंधरा लाखाची कट्टा घेऊन फिरतो, त्याला किंमत नाही. हा, लोकांच्या नजरेत उतरला ना की उतरला. त्याच्यामुळे त्यांनी सावध व्हावं, यांनी सावध व्हावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा प्रपंच सुखाचा व्हावा, आपल्याला जोडायचं काम करायचं, तोडायचं नाही. म्हणून एक डाव माफ केलं आहे आणि तिथं पोरगी सांगायला पाठलं. पण ह्या अशा प्रकारच्या माणसांच्यापासून समाजातल्या सावध मुलींनी अजिबात कुठलाही हे न बाळगता आपल्या आईशी मैत्रीचे संबंध असले पाहिजे. आईला काय असं सांगितलं पाहिजे, आई कधीही तुमचं चुकीचं करणार नाही. आणि डिस्कस ते दोघं जण करतात आई वडील, हा असा विषय. त्यामुळे ह्या जगात आपण एकटेन आपलं लग्न झाले आणि प्रेशर कुठलाही घ्यायचं नाही, कुठल्याही वासनांध माणसाला बळी पडायचं नाही, एवढं माझ्या ह्या निमित्ताने सांगणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.